गेल्या महिनाभरापासून सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीमधला वाद हा संपूर्ण राज्यभर गाजला. महाविकास आघाडीकडून डबल महाराष्ट्र केसरी असलेले चंद्रहार पाटील, भाजपकडून खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरण्याचा निश्चय केला आणि आता हे तिन्ही उमेदवार रिंगणात असणार आहेत. याच मतदारसंघातून आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाकडून डबल महाराष्ट्र केसरी असलेले चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर सुरू झालेल्या वादाचं रूपांतर हे विशाल पाटलांच्या बंडखोरीत झालं. या मतदारसंघातून काँग्रेसकडून विशाल पाटील यांनीही दावा केला होता. काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार हवा अशी भूमिका विश्वजित कदम, विक्रमसिंग सावंत यांच्यासह विशाल पाटील यांनी देखील घेतली होती. मात्र काँग्रेस वरिष्ठ नेत्यांच्या शिष्टाईनंतरही त्याला यश आलं नाही आणि त्यामुळे विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून सांगलीत आघाडीसह युतीच्याही उमेदवारांपुढे आव्हान उभं केलंय. लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल माघारीच्या शेवटच्या दिवशी देखील सांगलीतील काँग्रेस नेते प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी आपला अपक्ष अर्ज कायम ठेवलाय. विशाल पाटलांच्या या निर्णयामुळे सांगलीत आता तिरंगी लढत होणार आहे. दरम्यान या बंडखोरीचा फायदा भाजपला होण्याची शक्यता असल्याने काँग्रेसच्या नेत्यांनी विशाल पाटलांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला होता. त्याला मात्र अपयश आल्याने महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. आता कोणत्याही क्षणी विशाल पाटील यांच्यावर कारवाईचे संकेत दिले जात असून त्यांच्यावर काय कारवाई होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागू नये. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे यात कुठेच दिसले नाहीत. पाटील यांच्या उमेदवारीला अंतर्गत विरोध केल्याचंही काँग्रेस नेते उघडपणे सांगतात. काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रमसिंग सावंत यांनी सुरुवातीपासून सांगलीवर दावा सांगितला होता. दोन वेळा दिल्ली वाऱ्या केल्यानंतरही विशाल पाटील आपली भूमिका मागे घेतील असंही चित्र होतं. मात्र त्यांनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज दाखल करून थेट राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांनाच आव्हान दिल्याची चर्चा आहे. वास्तविक पाहता काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाने उमेदवारी दिला आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी होती. ती नाराजी उघड उघड बाहेर देखील आली. पण काँग्रेसचे विशाल पाटील यांना उमेदवारी न देण्यामागे कोणाचा हात आहे हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे माघारीच्या दिवशीही विशाल पाटील यांनी अर्ज मागे न घेता सांगली जिल्ह्याच्या नेतृत्वाला शह देण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात आहे. आघाडीकडे सध्या जयंत पाटील, विश्वजित पाटील, विक्रमसिंग सावंत, आमदार सुमन पाटील, रोहित पाटील, पृथ्वीराज पाटील यांच्यासारखे मातब्बर प्रचारक आहेत. ठाकरे गट आणि राष्ट्रवादी पक्ष हा चंद्रहार पाटील यांच्या बाजूने राहतील. मात्र काँग्रेसच्या नेत्यांनी उघड उघड भूमिका सध्या तरी घेतलेली नाहीये. त्यांचा विशाल पाटील यांना अंतर्गत पाठिंबा असणार की विरोध असणार हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मतविभाजनाचा फटका विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांना बसू शकतो आणि त्याचा फायदा भाजपचे संजय काका पाटील यांना होऊ शकतो. मात्र या सगळ्याचा फायदा भाजपला कसा होईल हे पाहावं लागेल. बाकी या तिरंगी लढतीविषयी तुम्हाला काय वाटतं? कोणत्या पाटलाकडे सांगलीची धुरा जाईल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.